जय महाराष्ट्र बोल बोल काय बाई काही नाही माझ्याकडे म्हणजे कळमदुरी मतदारसंघामध्ये पिपळदरी सांडस लोहरा धोत्रा भटसा तिखाडी खडकत बोरजा बाई इकडे कमीत कमी वीस गाव बाई रात्री पाणी झालं आठ वाजता ढगपुट इथं झालीच भाई आणि त्याच्यातले त्याच्यात काय झालं तलाव सुद्धा फुटल भाई हो हो तर भाई आता कलेक्टरशी बोललो मी बरं भाई बरं बरं तुझा फोन करा सकाळी आपण आला होता ना हो भाई, आ, भाई मी सकाळी फोन तिथून कलेक्टरशी आता बोललो मी बरं सांगितलं ते सगळं आपडतो तातडीने पंचनामे करा आणि सर्व ज्यांच्या घरात नुकसान झालंय त्यांची पंचनामे करा तातडीने त्यांना मदत करा आणि हो त्यांना अभिनयाची व्यवस्था तात्काळ कर करायला सांगितले मीडतो आणि सगळ्याचे पंचनामे युद्धपातळीवर करून त्यांना मदत देण्याचं सूचना मी दिलेल्या आहेत कलेक्टरला ओके, ओके, ओके।, हो हो। हो ओके भाई ओके भाई ओके संपर्क करतील तुमच्याशी हो भाई हो सकाळी गेलतो मी तिथं पण कॉल केला पण आपण थोडस लेट तब्येत बरोबर नसल्यामुळे बोलणं झालं नाही आता मी सगळं बोललोय त्यांच्याशी हो हो भाऊ सगळी मदत होईल आपल्या गावकऱ्यांना ओके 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 आणि सगळ्यांना मदत हो करतो शंभर टक्के करतो काय अडचण नाही हो हो भाई जय महाराष्ट्र